आज शुक्रवार म्हणजे टिफिनचा वार. आज आपण टिफिनमध्ये काय देणार आहोत याची उत्सुकता तुम्हाला सगळ्यांनाच लागली असेल. आज आपण मस्तपैकी ग्रीन थालीपीठ देणार आहोत. असं हे छान हिरव्या रंगाचं ग्लुटेन कमी असलेलं थालीपीठ लहानापासून मोठ्यांना नक्की आवडेल. तुम्ही तुमच्या ऑफिसच्या डब्यात नेलं ना तरी सगळे तुम्हाला रेसिपी विचारतील. असं हे ग्रीन कलरचं नाविन्यपूर्ण थालीपीठ कसं करायचं ते बघण्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि झटकीपट करूयात आणि डबा भरूयात. चला तर जाऊयात स्वयंपाकघरात. आता आपण तेल तापत टाकलं, त्याच्यात आपण एक मूठभर मेथी घातली. नंतर 1.5 मूठ जवळजवळ पालक घेतला आणि भरपूर कोथिंबीर, लसूण आणि मिरची असं घालून हे आपण छान परतून घेणार आहोत. आपण परतून घेतोय त्यामुळे काय होईल, मेथीचा पालकाचा कच्चेपणा जाईल. मिरच्या 2-3 आणि लसणाचा ठेचा, थोडा लसणाचा कच्चेपणा गेला की आपली भाजी तयार झाली. ही भाजी जी आहे ना ही आपण मिक्सरमधनं बारीक करून मग त्याच्यामध्ये पिठं भिजवली तरी सुद्धा चालू शकते किंवा असं जरी एकत्र केलं तरी सुद्धा चालू शकते. पण आपण आज मिक्सरमधनं करून मग त्याच्यामध्ये पिठं भिजवणार आहोत. हे आपलं तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. आता हे आपलं मेथी, पालक, मिरची आणि लसूण हे वाटलेलं आपलं वाटण आहे. 2 टेबलस्पून नाचणीचं पीठ, 2 टेबलस्पून बेसन आणि 4-5 टेबलस्पून ज्वारीचं पीठ घेतलं. थोडीशी खसखस, थोडंसं मीठ आणि याच्यावर आपण थोडंसं तेल घालणार आहोत. आणि आता हे सगळे एकत्र करून याचे आपण थालीपीठ करून घेणार आहोत. मिक्सरमधून काढल्यामुळे हे सगळे एकजीव होतं, त्यामुळे पटकन मुलांना असं ओळखू येत नाही की याच्यात मेथी घातली आहे का कोथिंबीर घातली आहे का काय घातलं हे लक्षात येणार नाही, म्हणून मी आपली केलेली ही आयडिया. आता ह्याच्यात आपण दह्याने सुद्धा किंवा ताकाने सुद्धा भिजवू शकतो किंवा आपण पाण्याने पण भिजवू शकतो. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण हे भिजवून घेणार आहोत. आपलं छान भिजवून झालंय. आता थोडासा तेलाचा हात ठेवून आपण तवा तापतोय आपला तोपर्यंत हे बाजूला ठेवून देऊ. अगदी छोटे छोटे आपण हे लाटून घेतलेले ते आता आपण तव्यावर टाकूयात. लाटून घेतलं तरी चालतं, नाहीतर असं थापून घेतलं ना तरी सुद्धा चालू शकतं. याच्यावर आपण थोडेसे तीळ घालूयात आणि पुन्हा थापून घेऊयात. आपण हे मुलांच्या करता करतोय त्यामुळे हे छोटे छोटेच आपण करणार आहोत. तर हे आपलं थापून झालेलं आहे. आता हे काढून आपण तव्यावर घालूयात.
असं हे छान आपण थोडं थोडं तेल सोडत दोन्ही बाजूनी हे थालीपीठ भाजून घेऊयात. फक्त भाजताना थोडंसं असं दाबायचं बरं का, म्हणजे कुठे कच्चं बिच्चं राहत नाही. असं हे आपलं छान पालक, मेथी, कोथिंबीर, मिरची, लसूण घालून केलेलं अतिशय खमंग असं थालीपीठ तयार झालं. आता हे लोण्याबरोबर देऊयात, नाहीतर दह्याबरोबर दिलं तरी सुद्धा चालू शकतं. आहे की नाही, झटपट झालं, रंग सुंदर आला, लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी तुम्ही सुद्धा डब्यात नेलं ना तरी सगळेजण तुम्हाला नक्की रेसिपी विचारतील, ही मला खात्री आहे. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.